बरेचशा वर्षानंतर मला वाटते का गॅप खूप खूप पडली, खूप खूप.
हो वर्षभर तरी झाला.
आणि वर्ष
एक टिकटॉक वरती माझे वन मिलियन फॉलोवर व्हायला आलेले आणि तेवढ्यात टिकटॉक बंद झाला. टिकटॉक बंद झाला आणि मग त्याच्यानंतर
हा तुम्ही पाहू शकता टेक नंबर दोनशे सत्तर.
प्यार में लुट गए आवारा दीवाना तुझ्याशी नाही करमत पबजी मी रेड वाला.
टूट.
खूप फास्ट प्रोसेसमध्ये माझ्यापर्यंत आलं.
अच्छा,
आदल्या दिवशी मला सांगितलं उद्या शूट आहे, यायचंय असं.
कोणालाच विश्वास नसतो माझ्यावर, ह्यो काय करेल काय कोणाला नाही मा- काहीच माहिती नसतं.
स्क्रिप्ट पूर्ण तर म्हणून गाणी एवढे भारी बन. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज असणार आहे बी टी एस, म्हणजे जो तुम्ही गाणी बघितलेला आहे, गाण्याचं नाव आम्ही ठरवलं नाही अजून. उंची सँडल हिलवाले असं काहीतरी आहे आणि अजून एक दुसरा पण आहे काहीतरी त्या रिलेटेड आहे. ते दोन गाणी त्यापैकी आहेत. पहिला तर सर्वात पहिला गाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन बघा आणि खूप सारे लिंक आणि शेअर बनवा, कारण की गाणी आम्ही भारी करणार आहे शूट. आणि गाण्याचा लोकेशनवरती आल्यावरती ना मजाच वेगळी असते, कारण की साहिल असल्यावरती टेन्शन नसतं.
अरे यार बस यार, इतना प्यार तेरा.
साहिल असला ना प्रोडक्शनमध्ये म्हणजे टेन्शन नसतं. आणि आज आमच्यासोबत सिद्धी आहे, आले स्टार गर्ल, मस्तपैकी आज शूट करणार आम्ही. आणि परेशला घेतला आहे, बरेचशा गॅपनंतर परेश आला आहे राजच्या गाण्यामध्ये. आणि राजचा गाणे तर तुम्हाला माहिती आहे ऑब्वियसली ती जी बीट असते एक ऐकण्यासारखी असते. आणि मी कोरस ऐकला, सिद्धी तू पण ऐकलास ना, तो कोरस ऐकूनच माणूस खुश होतोय. तुम्ही ऐकलाच असाल आणि खरोखर खूप भारी वाटतं. तर आम्ही आता निघतोय, सुरुवात करतोय व्लॉगची. तर असंच तुम्ही कंटिन्यू बघा, शूटिंग करताना आम्ही काय काय करतो. तुम्ही तर गाणी तर बरं बघणारच, पण गाण्याच्या पलीकडे जेव्हा आम्ही स्क्रिप्ट होते, प्रॉप्स यूज होतात, मस्ती मस्ती तर होते, कारण की मस्ती करणारा माणूस आहे.
मस्ती होते.
तर चला आपण जाऊया डायरेक्ट आता.
ओके.
इकडे लायसन आहे का रे हेलिकॉप्टरचा?
या साईडला, या साईडला. नाही नाही, लायसन नाही लायसन नाही आहे इथं. आम्ही चोरी चोरीने उडवतो. तसं ड्रोन आपल्या देशातच अलाउड नाही आहे.
<laughs> ड्रोन उडवला, ड्रोन.
नंतर तू येशील ना, तू फुलं घेशील सर्व आणि हातात घेशील ना, ती वरती उडवशील अशी.
हा झाले गुन्हेगार.
हा, ही डायरेक्ट तुझ्या आईचे कॉलर तुझ्या प्रेमात गे ना आपटल जोरात हे खालती ना, रागा रागात निघून जाईल.
तुझं
ओके.
बनवात लागू प्रेमाचे.
तर बघा, जो आमचा सिंगरच आहे तो स्वतः आता इथं स्टोरी टेलिंग पण करतोय.
आम्ही डेमो डेमो.
तर डेमो होते बघू,
एकदा डेमो.
ऍक्टर तुम्ही द्या इकडे ट्रेकर मी.
तू तिकडशी ये ना, फुलं यात ना घे अशी ना उडव अशी.
ट्रेकर तो बरा.
तू मुद्दामून शेड काढतोय म्हणजे.
तसं पाहिजे ना स्टोरी टेलिंग.
असा.
गाईज, आम्ही आता डोंगर उतरून आलोय. कमीत कमी आम्ही दीडशे किलोमीटर उतरलोय आणि आमचे डोपे एवढे दुखत असतील तुम्हाला. तुम्ही इथं अच्छा, हे क्या था? अच्छा, म्हणजे आमचा कॅमेरामॅन सांगतोय ना, जो शब्द बोलणार नशीब डोकाच बोललो, अजून दुसरा काय नाही बोललो, त्याने ते आपण दाखवला असता. आणि <laughs> असू द्या, तुम्ही गाण्यात बघितलेला असेल.
थोडा
अरे बापरे, पोझिशन बघा सांकूची. हे कॉपीराईट येईल, टंग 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 टंग. आणि ही जे रिफ्लेक्ट तुम्हाला दाखवते बा, आमची टीम आहे इथं.
ready, one ready roll and
साईडला प्रबलगड माची.
last इयरमध्ये जो डोंगर कोसळलेला, अख्खा गावचे गाव गेला, लोका जेली, ते याच डोंगराच्या मागे ना.
हा, हे पिसलाच्या मागे त्यांची घरं होती.
तुम्ही रहिवासी आहेत की इकडचे?
हा, इथले गाववाले
पोयण्याचे?
नाही ना, okay.
पोंजेचे.
पोंज्याचे, पोंज्याचे.
Ready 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 roll and action.
अरे वा, ठीक आहे, चल Action. चलो. ओ बाप रे बाप, अरे बाप रे बाप, परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
थांब एक मिनिट, याच्यात ना कट कट उठला.
बघा बघा, असं असतं बाई. तुम्हाला आम्ही वन टेक नाही घेत, आम्ही घेतो टेक घेतो, तुम्हाला असं वाटतंय.
बरोबर आहे.
हा,
यार.
आता की क्लोज घे ना.
आता क्लोजअप घेतो, थांबा, कसं आलाय बघू जरा टेक. चला राज अजून काहीतरी सीन समजवते आम्हाला,
अशी फिरतय ही बघ, इकडनं उभी
हा हा
अजून काहीतरी सीन समजवते,
आहे ना, अशी फिरतय आणि नंतर टिकली
हा
तो ना
लावतोय.
समजला. या ओके,
म्हणजे
हा हा
या बघ, यो कॅमेरा आहे आणि यो
टायमावर सगळं सांगतो एकदम
त्याच्या डोक्यात असतं सर्व.
ना अशी फिरतय आणि
परफेक्ट.
हा अशी फिरते.
मग टिकली लावतोय. इथं बघून ना हसतंय, स्माइल देतोय.
ओके चालेल.
यात ठेवली खालती उतरताना जाता आता कोंबड्याचा तर हे उडून जाते, कोंबड्या उडतोय त्यात.
ओके तेवढं ठीक आहे, चालेल.
बघा, आमची स्क्रिप्ट पूर्ण डोक्यात आहे राजच्या.
चल ए सोनू चल,
आणि रातचा डोका राजकडेच असतो.
ये चल.
मग राजचा डोका राजजवळ असेल ना?
तरी आम्ही आज दिवाबत्ती लावलेली आहे. दिवाबत्ती केल्यावर आमचा डोका अजून चालतो, भारी चालतो.
अजून चालताना ठीक आहे. तर स्क्रिप्ट सांगितली जी तुम्हाला गाण्यात दिसलेली असेल टिकली लावताना, आता टिकली लावेल ती.
दिवाबत्तीची गरज असते आणि आपण
भाई टिकली कुठली पण राज?
पाणी तिच्यात आहे बघ ना.
ते आहे बघ
आहे ना, ओके ठीक आहे. ती टिकली आता लावलेली तुम्हाला दिसलेली असेल.
कोणाला पाणी पाहिजे? पाणी कोणाला पाहिजे?
आता टिकलीवर गेम आहे सर्व, टिकलीवर
हे जा ना ब्रो अँगल.
आपला हिरो नुसता टचअप देतो टायमा टायमा.
गेम.
नाही रे, कुठं टचअप दिले? काहीच नाही.
हे बाकीच्या बॅगा पाहिजे तर ते देऊन या.
यायला आपण पावडर बी लावत नाही.
नॅचरल ब्युटी आहे, नॅचरल.
सोनू, बॅगांचं काम झालंय, देऊन या पाहिजे असेल तर.
नॅचरल ब्युटी आहे, नुसताच लाल नाही भरली.
लाले लाले
लाल Paresh Mhatre in the house, जो तुम्ही गाण्यात बघितलेला असेल. आणि बरेचशा वर्षानंतर मला वाटते का गॅप खूप खूप पडली, खूप खूप.
हो, वर्षभर तरी झाला, एक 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 दीड वर्षानंतर.
आणि वर्षभर. आणि मला पण समजला की शूटला आज परेश आहे, तर मी बोललो बरं चला जाऊया, मग मी म्हणून आलो बरं बघूया की शूटला कसं असतं परेश.
टेकला मिरर पाहिजे. दोन्ही टेक मध्ये हे पर्यंत आहे बघ ना,
आणि बघितला टेक वगैरे बरेचसे बघितले असेल. तर परेश, हा गाणी जेव्हा तू आला
तू इकडनं
हा,
का गाणे आल्यानंतर तुला कसं समजला का तुलाच घेणार आहे किंवा तुला कॉल वगैरे आला?
मिरर
नाही, पहिले असं काय माहीत नव्हता, म्हणजे
इथे तुझ्या
हा
राजनी सांगितला नव्हता का सॉन्ग करायचा आहे का नाही करायचा आहे.
कॅमेरा टिकली लावा. तो सीन समजला ना? सेकंड मध्ये फक्त पिल्ला उडवते आणि चालते.
तीन का चार दिवस अगोदर राजनी फोन केला
हम्म
हा,
आणि तेव्हा सांगितला की बोलतो परत आता बोलतो सॉन्ग करशील का?
हम्म
मला कुठला सॉन्ग आहे? बोलो मस्करी करतोय का?
हा
मग बोलो, तो बोलतो नाही. मग बोलो खरोखर बोलतो करायचं आहे. बोलो ठीक आहे चालेल बोलतो, मग करूया ना चालेल
हम्म
ए आपल्या इथं कोणी मिरर घेतला का?
बोलो. तू बोलो सॉन्ग बिंग पाठव मला, सॉन्ग दाखव कसं आहे.
मिरर
बोल.
बरोबर.
मग मला राज बोलतो तू भेटायला ये.
परत
अच्छा.
मग भेटायला गेलो आणि मग तेव्हा पर्सनली राजनी मला सॉन्ग वगैरे ऐकवला.
मिरर आहे.
अच्छा, मग सॉन्ग कसा वाटला तुला ऐकून? हाच होता का दुसरा कुठला सॉन्ग होता?
ऐक ना, एक एक सेकंड फक्त, पॉज पॉज, एक सेकंड पॉज.
नाही
बोल ना अमित, बोल.
मिरर आहे का कोणाकडे इथे?
नाही नाही
नाही, इकडे कोणाकडेच नाहीये.
हा, नाही ना का? ये घे यो यो कोंबडा घे.
हा, वो तो ले रहे जरी हमारी बाईट चल रही है.
Okay okay, done done done.
आणि जो आपला गाणी हाच होता का दुसरा कुठला होता गाणी?
नाही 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 पहिले पहिले दुसरा सॉन्ग ऐकवलेला त्यांनी
राजाला राजा उडव.
अच्छा.
आणि हा जो आता सॉन्ग करतोय ना तो दोन दिवस अगोदर ऐकवला आणि मग नंतर मला कॉल करून बोलतो का पर्या बोलतो आपल्याला हा सॉन्ग करायचा आहे.
हम्म अर म्हणजे आणि हा गाणी पण भारी ना, तो गाणी पण भारी झाला.
तो पहिलेचा पण छान होता, हा पण छानच आहे, हा पण त्याच्यासारखा मस्तच आहे, मस्तच आहे.
आणि आणि हा तर तुम्ही लोक ऐकलेला असेल, खूप भारी. आणि का
मग या दोन सॉन्गपैकी आम्ही हा सॉन्ग सिलेक्ट केला, याला फायनल करून टाकला.
नाही नाही, मस्त मस्त. आणि मला अजून एक विचारायचा, तो आपल्या गाण्याच्या बाहेरचा प्रश्न आहे की जेव्हा तू या इंडस्ट्रीत आलास बरोबर, की तुला आवड झाली का पहिल्या नाचा वगैरे लहानपणी का असाच एक करायचा म्हणून केला?
हम्म. हां नाही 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 आता माझी स्टार्टिंग झाली टिकटॉकपासून.
अच्छा.
टिकटॉकपासून टिकटॉकवरती माझे वन मिलियन फॉलोवर व्हायला आलेले आणि तेवढ्यात टिकटॉक मोदी आला आणि तेवढ्यात टिकटॉक बंद झाला.
मोदी आला. <laughs>
टिकटॉक बंद झाला आणि मग त्याच्यानंतर भाई आपल्या इंस्टाग्रामवरती आले रील्स, रील्स सेक्शन आला, मग रील्स वगैरे असे थोडे चालू केले आणि मग त्याच्यानंतर बाकी असं काही नव्हतं, प्रोफेशन वगैरे नाही, मला फक्त हॉबी आहे.
हा, रील्स आले, रील्स आले. हा, झालं मग काहीच नाही, प्रोफेशनल म्हणजे हॉबी होती. आणि मस्त मस्त. चला, गुलाबी साडी कशी लाल लाल लाल. संजू तुझा गाणे आणा आणि मस्त दिसतेस या ड्रेसमध्ये. सिद्धी, सिद्धी हा तुझा आमच्यासोबत दुसरा गाणी आहे बरोबर? आणि पहिला गाणी पण मी माहिती घेतली की तुझ्याकडून कसा काय तुझ्यापर्यंत गाणी भेटला, आपण जेव्हा प्रमोशनला भेटलेलो हा लॉन्चिंगला.
हां, लॉन्चिंगला.
आणि हा सेकंड गाण्याबद्दल पण मिस्ट्री काय मला सांग जरा, कसा काय तुला गाणी भेटला?
जसं मागचं जे गाणं होतं ते मी लॉन्चिंगला बोललेली की खूप फास्ट प्रोसेसमध्ये रिलीज झालं होतं, तसं हे खूप फास्ट प्रोसेसमध्ये माझ्यापर्यंत आलं.
हा, अच्छा,
आदल्या दिवशी मला सांगितलं उद्या शूट आहे, यायचं आहे असं असं, बट आयत्या टाईमला ते कॅन्सल झालं. आउटफिट वगैरे पण नव्हते त्यामुळे नशीब कॅन्सल झालं.
कॅन्सल झाला.
आणि मग एका दिवसामध्ये सगळे आउटफिट वगैरे कलेक्ट केले आणि मग लगेच दुसऱ्या दिवशी शूट लागलं.
आणि गाणी
आणि सॉन्ग सॉन्ग मी काल रात्री ऐकले.
हा मग तेच मला विचारतं, गाणी ऐकून तू हो बोलली का फक्त तुला फोन आला केडीचा किंवा स्वप्नीलचा किंवा राजचा?
हां, स्वप्नील दादाचा फोन आला आणि मी हो बोलली.
अरे मी तुला हाय केलेला, स्वप्नील दादाच्या आधी मी तुला हाय केलता, मग स्वप्नील दादा म्हणलं तुम्हीच कॉल करा.
हा
हाय केला पण इंस्टाला.
हा, असू द्या असू द्या असू द्या. आणि म्हणजे बघा तर ऑब्व्हियसली कारण की एखादा बॉन्डिंग झाल्यानंतर तर गाणी कोण ऐकत नाही, डायरेक्ट आपला होकार दिला आणि गाणी खरोखर खूप छान झालं. त्याच्यानंतर तुला तुला समजलेला होता का लीड ॲक्टर कोण असणार आहे?
हो हो, मी विचारलेलं की लीड कोण आहे, लोकेशन वगैरे सगळं तर ते बोले Paresh Mhatre आहे.
ओके, तर हा उलटा तिकडनं असेल.
मी बोलले की ओके ठीक आहे चालेल.
हा
मग मी गाणं गाणं करता करता मला काल रात्री प्रॉपर गाणं आलं.
इकडनं इकडनं
मग मला ते गाणं आवडलं. स्टार्टिंगची जी लाईन आहे फिमेल लिरिक्स तेच एवढे सुंदर आहेत की मग पुढचं गाणं तुम्ही बघितलं ते किती छान.
काटाच मार दिया ना भाई.
बघितलेला असेल. आणि मला जसं मी परेशला मगाशी विचारला गाण्याच्या बाहेरचा, तुला पण तोच प्रश्न विचारेल की तुझी आवड कशी काय झाली या क्षेत्रात यायची?
लास्ट लास्ट मिनिट घे.
बोल बोल.
माझी आवड याच क्षेत्रात क्षेत्रात जास्त आहे, कारण मी स्टडीजमध्ये वगैरे तेवढी नाही आहेत, एव्हरेज आहे. आणि लहानपणीपासूनच मला डान्स किंवा ॲक्टिंग किंवा एंटरटेनमेंट ही लाईन मला जास्त आवडते.
आणि पहिला गाणी कुठला आलेला किंवा तू पहिला कुठला काय केलेला स्टोरीज वगैरे असा?
पहिलं माझं एक गाणं आलेलं ते म्हणजे कुळा लागला मनाचं.
ओके,
त्यानंतर अजून दोन तीन सॉन्ग आले, पण माझं आत्ता माझं फेवरेट सॉन्ग होतं प्यार करशील का.
ते खूप भारी झालेला, खूप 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 भारी झालेला.
खूप भारी ऑडियन्सने खूप प्रेम दिलं त्याला आणि आता या गाण्याला पण तेवढंच प्रेम देणार आहे मला माहिती आहे.
नक्कीच. आणि खूप सारे रील्स बनवा. चला आता आपला शूट लागतोय. अमित भाई चल, फ्री झालो आता. चला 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 चला.
Okay okay, thank you thank you.
तर असे आमचे कास्टिंग होती Paresh Mhatre आणि सिद्धी. तिचा जो इन्स्टा I D आहे स्टार गर्ल म्हणून आहे, मी मेन्शन केलेला असेल, तिथे जाऊन तुम्ही चेक करा.
हा ये सिद्धी ये. मिरर घे, मिरर घे सिद्धी.
परेशची पण I D मी तुम्हाला दिलेली असेल. आता आम्ही टेक लावतोय. टेक असा आहे क तुम्हाला दाखवतो मी, बोलण्यापेक्षा तुम्ही बघा.
ठीक आहे.
Thank you bro.
हे बघ काय करायचं तुला दाखवतो. बिंदी कुठे त्याच्यात तुझ्या आरशामध्ये कॅमेरा हे दिसतंय.
एक मिनिट.
हा, रेडी, रोल and action.
टिकली झाली का तयार? Okay, expression smile. हा मस्त एक्सप्रेशन, हास. ओके ब्रो, ठीक आलं ना बघ का, का बाजूने एक मारू.
कैसा है कैसा है कैसा है सर, कैसा है सर, कैसा है?
बोल पॉवर येईल.
गाईस तुम्ही पाहू शकता. आता आम्ही अमित ब्रो
भाई
अरे अरे जा गावात तर नाही हो, काय आणलाय?
गाईस, देवाचा चमत्कार बघा इकडं.
ही घाबरते बघा,
घाबरते घाबरते.
काय नाही, पकडला पकडला. कमॉन, ऍक्टिंग आहे, करना पडता है.
अरे पकड ना, टाइमपास नको करू.
हा
काय माणसं.
देव आला अंगात, देव आला.
आला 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 आला. खरे मग तुम्ही चिकन कसं खाता बरोबर? मोरू ना काय लेग पीस पाहिजे, लॉलीपॉप पाहिजे,
ऐक ऐक, कोंबडीचा पिल्ला आहे तो. याचा काय नसतं, चावत नाही, काय नाही, काय नाही.
पाहिजे
पाहिजे.
फक्त हे बघ,
अरे काहीच नाही.
गाईस हे असं असतं माहिती आहे का?
पेटा पाहिजे त्यांना.
हे बघा, हे मुली असेच असतात, फक्त बोलायला निडर असतात. यांना कोंबडी पकडायला ला- खूप भीती वाटते, जे तुम्ही आता बघितलं.
आणि झाडावर पोपट बसला मी सांग.
हा, आणि मी कुठून टेक घेतला माहिती आहे का? तुम्हाला दाखवेल, दाखव रे.
ए, साईडला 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 चल जा तिकडनं, तिकडनं बिंदास.
हे बघा, इथून इथून टेक घेतलेला आहे. हा चला तुम्हाला दाखवतो लगेच.
उडव आणि निघून.
हे चल,
दोन पाऊल चाल पुढे उडव. हा ये इथे.
हा शाबास,
बोले अरे यार मेरी जान बच गई बोलते ती.
हे पकड याला, पकड याला, याला पकड, याला पकड.
पकड पकड लवकर जा ना, पकड ना कॅन्डीड.
तेव्हा ऐकला.
चला ताई, तुम्ही लोक आम्हाला टिकली दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा लोकेशन होता घराचा, हे इकडे सर्व इथं होते. दादा या काय ना वाडीचा गावाचं नाव काय या?
ठाकूरवाडी. ओके, ठाकूरवाडी. आणि हा हे जे डोंगर आहे समोर, तो कुठला डोंगर आहे? इशारवाडी. ते जे हे झालेलं ते त्या साईडला झालेलं का? आणि जायला रस्ता वगैरे आहे का इकडून? ओके, चला, thank you, धन्यवाद. आणि हा आपण जस्ट टेक झालेला आहे. आता आपण चाललोय थंबनेलचे फोटो काढायला आणि तिथून अजून स्टोरी ॲक्च्युअली काय झाला, गाणी दुसरं असल्यामुळे स्क्रिप्ट पूर्ण रेडी होती, ती साईडला ठेवून नवीन स्क्रिप्टेड गेली आहे. सो जसं जसं एम वन, आता एम वनची स्क्रिप्ट स्टोरी होईल. नवरी कडनं दिसेल का तुम्हाला? हा चला गाईज, इथं आम्ही तुम्ही लग्नात जेव्हा बघतो आपण नवरीला काढतो दुपारी.
आणि तू दोघांना ठेवा.
ए त्याला काय बोलतात रे? तली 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 काढलेला होता आम्ही जस्ट.
ही टोकरी पकड, थंबनेल फेक आपण मार.
ए ब्रो मागे घे.
बा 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 रातचं डोकं बोललं ना तर दुनियेचे पार आहे. आता बघ कुठे घुसलो आम्ही.
राज इकडे इकडे घे.
हे बघा या साईडला कसला मला काय माहिती काय रे, काकड्या काकड्या आणि शिरवला आहे.
हा
तिथे आम्ही मोबाईलमध्ये अँगल घेऊन
त्याला आभूषण जमणार नाही परायला. कुठं जवळ का?
अशा आम्हाला स्क्रिप्ट असते, अशा रेडी असतात सर्व.
एक मिनिट एक मिनिट सौर्य इकडे ना फक्त.
आणि ते आम्हाला आता चेकिंग करतो आम्ही एखाद्या की कुठे कसं काय गाणी बसेल तर तुम्हाला बघायला भेटतं. तुम्ही फक्त चार मिनटं गाणी बघता, पण दिवसभर पूर्ण स्क्रिप्ट असते डोक्यात, ती पूर्ण करावी लागते. हे बघा अँगल बघा,
हा त्यांच्याकडे बघ, त्यांच्याकडे बघ.
धोका घालायला उभा झाले नसते संबंध.
टेक चालू आहे आमचा आता बाबा.
ए सिद्धी मागे हो ब्रो, मागे हो.
ए तू पबजी खेळ, तू पबजी खेळ फोन मध्ये.
इथं चालू आहे आता. सिद्धी कानाने येऊन बोलणार आहे त्यांच्या की परेश मला हैराण करतोय.
रेडी रोल ऍक्शन.
हे बघा आली सिद्धी आली.
ए पिसलून ये.
गाईज आज माझा फेवरेट जेवण आहे. रोज यांचं चिकन बिर्याणी आणि मच्छ्या असतात कुठं ना कुठे गेल्या. आज माझा फेवरेट म्हणजे इथं बघा
आज आज मॅकचा फेवरेट जेवला तो ऐकले पहिल्याच बसला.
पहिलाच असतो भूक बी आला. स्वप्नीलला मी पहिला देऊन बसलेलो आहे.
मॅक काय व्हेजिटेरियन आहे, आम्ही नॉन व्हेजिटेरियन, आम्ही दोघं आम्ही नॉन
नाही मस्त. आणि पनीरची भाजी, डाळ भात आम्ही नैवेद्य चढवतोय आता देवाला.
देवीला नॉट देवाला,
गाईस, माझं डोकं आपटलंय.
डोका आपटलं तुला? कुठे डोका?
देवीला.
इकडे आपटलं माझं डोकं मित्राला.
अच्छा इकडे आपटला. आणि डोका कुठे तुझा?
डोकं घरी ठेवलं.
हे काय हे काय डोकं इथे?
ए गोड्या,
जाऊ दे, डोक्याला लागलाय थोडासा,
बस, तिकडे पण लागलं असं.
जाऊन करायचं त्याला बोल चल लवकर ये तिथं.
तो येईल, बसेल, ताट घेईल, ए भरवाला जाईल, ती तो खाणार नाही, ताट बाजूला करेल, निघेल, तर तो ताट बाजूला ठेवून तिचा हात पकडून खेचेल जवळ तिला.
पेंडा घेऊन चाल फक्त इथं येतो जा बाकी.
तेवढा सीन आहे.
एवढाच आहे ना?
हा
इकडे ब्रो, इकडे.
ठीक आहे ठीक आहे,
अच्छा.
आणि आता पुढचा जो आमचा अंतर आहे ना, तो
बँक कसा नाही झाला
तेच नाही रेडी आहे.
ऑडिओचा रेडी नाही. राज राज बोलतो तू शूट करून घे, त्याच्यावर आपण बोलतो गाणे रेडी करून.
कुठं काय संबंध नाही, सगळं रेडी आहे, फक्त तुला बोलते मग अरे ते ड्रीम सिक्वेन्स आहे तुझ्या हिशोबात घे
तूच तर बोला.
ड्रीम सिक्वेन्स घे, नंतर टाकू ग आपण गाण्यात.
बोलते तुला.
ऍक्शन.
चलो टेक नंबर दोनशे सत्तर.
बघत राहा, बघत राहा. हा.
मस्त, very good, very good. Okay, take take.
ठीक था, ठीक था, ठीक था, ठीक था. चला, हे झालेलं आहे आमचं. क्या हुआ सर जी?
पेट लगा.
कुछ भी, कुछ भी.
मी पाण्यावर.
गाईस बघा, आम्ही कसं शूटला एकदाच बसतो डायरेक्ट जेवायला आणि परेश व्हायला डायरेक्ट चव लागली.
सकाळपासून काहीच नाही खाल्लं.
असं नको बोलू, आपल्या प्रोडक्शन मध्ये समजा भेटते.
ऍक्च्युली काय हे बघ, जेवायला आली इथं पित्राचा पित्रा आमुष्याचा सगळं आहे,
रेडबुल कोणी पिला? <laughs>
सकाळपासून मी राजाला बोललो रेडबुल आणून दे,
नैवेद्य सोडलेला आहे.
हा,
रेडबुल आणून दिला.
का
हेल बोलला, हेल आणून दिला, वडापाव आणून दिले, पोहे खाले, रास खाले, पण मी थोडा थोडा खाला.
हे आणून दिला, थोडा थोडा खाला नवन चीट.
बोला शूट आहे, बोला जास्त नको.
आणि बघा ही बॉडी आहे ना, हे काकडी का कामाले आल्यापासून काकड्या किती खाल्या त्या सांग ना.
हम्म हम्म
पहिले पाहिजे यो घाल पहिले. यो तो तुझ्याकडे
आणि हे बघा इथं आता पूर्ण हा, आणि इथं आपण बसलोय, मस्त वाटतं एकदम.
ए, चल चल.
लोकेशन पण खतरनाक वाटते, तुम्हाला गाण्यात दिसलेला असेल, भारी.
चल
सगळा रातोरात बनवलाय हा.
हा ना, बघा हा आमचा पूर्ण आर्ट डायरेक्टर कोण आहे? आर्ट डायरेक्टर कोण आहे?
चल ना, हे चालत चालत जा ना, पकड ना प्लेट हातात.
हा, अरे बापरे, आमचे डीओपी आलेले आहेत, बॅग बिग पूर्ण पॉवर बँक भरून. आजच्या गावात. आणि हे आपले आर्ट डायरेक्टर आहे सुशांत दादा. आणि इथं आता बुजगावना बनवणार आहे आम्ही. या ना संकू काय
हे बुजगावने बना तुम्ही.
हम तो प्यार में लुट गए.
टूट गे तू बोलते तू माझा कोण,
तू बोलते तू माझा कोण, ती बोलते
असं आहे का? ओ नाग बाई,
आवारा दीवाना तुझ्याशी नाही करमत पबजी मी रेड वाला
एक सही सही था सही था सही था.
सीन असा आहे की यांना इथून या डोंगरापर्यंत जायचंय आणि तो परत येईपर्यंत आपली व्हिडिओ कपते.
ओके, व्हिडिओ सपते ना. हा मग ठीक आहे, मग ठीक आहे.
बरोबर, एवढाच आहे फायनल जा ना रे पटकन, किती टाइम लावतात इथं.
जा जा जा, चला जा, चला चला.
चप्पल घालायची.
अरे ए रुकी सुकी मोती तेरे हाथों के खाके आया बड़ा मजा, ठंडा ठंडा पानी तेरे हाथों के पी के आया बड़ा मजा. खतरनाक खतरनाक.
राहुल आवाज कर.
ओके
आणि हा आता टेक लागलेला आहे जो तुम्हाला बघायला भेटलेला असेल. इथे ड्रोन आहे. आणि ओ हो संकेत काय
स्टार्ट आहे का bro?
हा
Five six seven go.
Four five six seven eight seven Cut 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 cut.
तो काय पाय पण उचलतो तो.
लोकेशन झाली आहे चेंज आमची आणि मस्तपैकी इथं पाहू शकता तुम्ही. सर काय आता चेंजेस काय इथे, काय आता शूट काय होणार आहे?
वाह यार, यो यो यो, अभी राज ने चलाया डोका और डोके में आया उसके आइडिया, तो आइडिया है तो उसने बोला फटाक से ये सीन बना, पूरा ये सीन बना.
आयले फटाक से तुरंत तुरंत.
अभी झंडे, अभी लद्दाख लैंड देख रहे हैं आपको लद्दाख, अभी ये इधर स्नोफॉल होएगा.
अब लद्दाख में आ चुके हम. <laughs>
चल रहा है हम लोग ये इधर क्या बोलता हूँ?
तर इथे पूर्ण हा झेंड्याचा सेटअप लावलेला आहे आणि हा पूर्ण जेवढे आपण होते झेंडे प्रॉप जेवढे ते सर्व इथे यूज केलेलं आहे. हे बघ,
Six five six five six seven go Slow जा.
okay go. मस्त.
टेक नंबर सतराशे साठ असे झालेत आमचे टेक सतराशे साठ.
होल्ड होल्ड होल्ड.
हे कट आहे कट, बस कट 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 असतं कट.
ऐक ना परत, एवढं पटकन नको जाऊ तू.
तू यावेळी कोणी कॉल दिला परेला?
तिथे फर्स्ट फर्स्ट हे पण नाही संपत तर तू पोचतो तिथं.
हा मी नाही दिला यावेळी, पहिलंच कोणतरी दिला.
राहू दे राहू दे दे तू.
बघा किती मेहनत असते आम्हाला टेक घ्यायला. इथून घेतो टेक आम्ही. आणि आता कॉल हा आमचा सतराशे अठरावा ट्रेक आहे, सतराशे अठरा. आता होईल परेश भाऊची एंट्री. टेक सोडून
प्रमोशन प्रमोशन करायला करायला लागते आपल्या गाण्याचं प्रमोशन घ्यावं.
हो ना, ते तर आहे, सांधणं पडतंय.
चला
आणि इथं आम्ही टेक सोडून आता आमची शूटिंग सोडून रील्स बनवायच्या मागे लागले.
पुढे आल्यावर टाळी बिली ना.
चला, रेडी रोल अँड ऍक्शन.
तुम्ही कुठलं? नवघरचे. तुम्ही कुठलं? हे आम्ही आतमध्ये आलो वाटतं.
ओके, एक नंबर आले.
खूप चला, बरेचसे रील्स सोबत रील झालेले आमचे शूट. आणि इथं काय चाललंय काय माहिती, अजून सिनेमॅटिकच चाललंय. लाईट गेली पण इथं आम्ही
या साईडला येतं तुला लुक जा ब्रो, पुढे नको जाऊ, जागेवर थांबलेलं ना तुम्ही कुठं, ठीक आहे तिथंच थांब.
अरे बापरे, अरे बापरे,
ए ब्रो इकडे बघ, इकडे बघ, एकदा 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 बघ ना, एकदा बघ बघ लाईट सेट करायला लागतो मला.
एकदा बघ, हे लाईट चेक करू दे. लाईट लाईट चेक करू.
आ अच्छा
ओके.
थांब थांब, नको, थांब एक मिनिट थांब,
अच्छा, अरे आमची star girl direct dressing change सही पकड़े. मेकअप आर्टिस्ट सर जी आपका नाम क्या? सॉरी मॅडम जी आपका नाम क्या है?
थोडा पुढे जा नॉर्मल, कारण की लाईट सगळी आली ना तुला
तुमच्या आय डीचं नाव काय?
आय डीचं नाव पत्तू मेकओवर.
ओके ठीक आहे, तर चालेल.
रेडी रेडी रोल ऍक्शन.
फॉलो करा, ऑर्डर्स द्या, भरपूर ऑर्डर्स द्या.
खूप ऑर्डर्स द्या. आणि तुम्ही बघितलं असेल की या गाण्यामध्ये जे पण लीडला होते ॲक्टर आणि ॲक्ट्रेस, त्यांची मेकअप ताईनीच केलेली होती. खूप सुंदरसा होता.
ऐक ना परत ऐक.
क्या हुआ क्या हुआ अभी? अरे बाप रे, पॅकअप पॅकअप किसने बोला?
ए पॅकअप कोण बोला? मी बोललो बाबा.
पॅकअप किसने बोला?
नाही नाही थांब ना, याच्या मुगे याच्या मुगे आता पूर्ण ब्लॉग घे. नाही, तूच मला शेअर कर. ए ड्रॉप, ए ड्रॉप दे ना.
टाकतो ना त्याच्यात काय होईल.
चला या,
रिया ये.
चल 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 तिकडे तिकडे चल तिकडे.
आ जाओ आ जाओ.
कोण बोलला बॅकअप?
कोण बोलला पॅकअप?
बॅकअप कोण बोलला?
कोण बोलला?
येणार नाही.
बॅकअप दे बाबा, बॅकअप, बॅकअप दे, माझा बॅकअप दे,
बापरे बाप.
माझा बॅकअप दे, माझा बॅकअप दे, बॅकअप जरा, backup दे, backup दे.
तर चला backup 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 खूप भारी. आणि
हे राजा चल निघू पडले
दोन वाजता, तीन वाजता रात्री.
राज झालेला आहे फायनली पॅकअप. तू शेवटला भेटलास, तुला बघतो झाला एवढी स्टोरी असू दे.
Thank you bro आल्याबद्दल.
मला सांग गाणी एंड टायमाला का चेंज केलास?
सगळ्यांना माहिती आहे यांना परत काय रे, ही सवय आहे ना,
नाही
हा,
अच्छा
जे जे काम करतात त्यांना सगळ्यांना सवय आहे.
एंड टायमावर चेंज आणि स्क्रिप्ट पूर्ण
कोणालाच विश्वास नसतो माझ्यावर, ह्यो काय करेल काय कोणाला नाही माहि- काहीच माहिती नसतं.
<laughs> तर म्हणून गाणी एवढे भारी बनतात आणि म्हणजे नाही खरोखर खूप भारी
नाही, असं काही नाही रे.
नाही मस्त.
असतात. आणि या गाण्याला पण प्रेम द्या अजून खूप. ज्यांनी बघितलेलं असेल तर चॅनलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये गाण्याची लिंक दिलेली आहे.
आता सध्या तर आता सध्या तर जाम थकलोय. आता पहिले सगळ्यात पहिले जाणार जेवायला, कुठेतरी बसणार आहे. हा राजा, मस्त जेवण.
हम्म.
दुप- दुपारी जेवण झालं तरी परत भूक लागली जाम.
जाम जाम भूक तर आहेच, भूक तर आहेच.
जाम भूक लागली. हो.
चलो आणि काय बोलशील पुढचा अजून काय प्रोजेक्ट असतील तुझे?
तर भावांनो, ऐका तर इथं सगळ्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
आहेत, लवकरच सांगतो. याला खूप प्रेम द्या, आता येईल ह्या सॉंगला.
ठीक आहे चला बाबा.
टीम राजगिरमाळीकडून सगळ्यांचे आभार मान्य करत आहोत.
आणि अरे बापरे इथं आभार आभार चाललाय.
आणि जी वासना आमच्या इथे इथं आली, मेहनत करून राब राब करून नाचली, पण दोन दोन तीन तीन भाकऱ्या खाल्ल्या, पण टेन्शन नका घेऊ. तुमच्या सगळ्यांचे आभार मान्य
आभार.
आणि आता आम्ही विदा घेतो.
चला आणि व्हिडिओ आवडलेली असेल तर बीटीएस आवडले तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. असे खूप सारे व्हिडिओ तिथं आमची डान्सर टीम आहे सर्व. चला बाय बाय. इथं मेकअप आर्टिस्ट आहे. Bye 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 bye. अरे बापरे आता चमका लागले.
अरे अरे बाय बाय, अरे bye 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 bye.
अरे bye bye bye. चला गाईज आणि मशीनो बाय.